जगज्जननी भारत मातेच्या भारत मातेच्या संरक्षणाची संरक्षणाची पवित्र शपथ पवित्र शपथ आज आम्ही घेत आहोत. आज आम्ही घेत आहोत. पुण्यश्लोक छत्रपती sambhajimaharaj की जय. धर्मवीर छत्रपती shivajimagharaj की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. गो माता की जय. नरवीर तानाजी मालुसरे विजय असो. धर्मवीर छत्रपती शंभूराजे आणि shivajimagharaj यांनी आपल्यासाठी जे काही केलं, तर छत्रपती shivajimagharaj आपल्याला शिकवतात की जगायचं कसं, पण शंभूराजे आपल्याला हे शिकवतात की मरायचं कसं. मरताना बलिदान द्यावं तर कशासाठी द्यावं? आपला जीव आपण हातात ठेवावा, जीवाला प्राणी लावून जीवाला जीवाच्या आकंताने प्रयत्न करून पराकाष्ठा करून आपण हा देह त्यागावा, तर कशासाठी त्यागावा? तर तो धर्मासाठी, स्वराज्यासाठी, स्वराज्यातील जनतेसाठी आणि या स्वराज्यातील जो समाज आहे त्या समाजासाठी. तर हेच आपल्या धर्मवीर छत्रपती शंभूराजे सांगतात. चाळीस दिवस औरंग्याने हाल अपेष्टा करून नरक यातना देऊन आपल्या शंभूराजांचे तुकडे तुकडे करून मारले. एक नखापासनं केसापासनं तर कातडी सोलेपर्यंत नरक यातना दिली. कातडी सोलल्यानंतर सुद्धा गरम पाण्याच्या गरम पाणी त्यांच्यावर टाकण्यात आलं, मीठ सोडण्यात आलं. अशा नरक यातना देऊन सुद्धा जे त्यांना प्रश्न विचारले की धर्म सोडा, स्वराज्यातील खजिन्याची माहिती द्या आणि स्वराज्य आमच्या हाती करा, तर धर्म सोडणार नाही, स्वराज्य देणार नाही आणि खजिना तर देणार नाहीच, इतकं ठणकावून सांगितल्यावर सुद्धा औरंग्याने त्यांना जे त्रास दिला त्या त्रासाला बळी न पडता शंभूराजे चाळीस दिवस नरक यातना सहन केली. आणि ही चाळीस दिवस नरक यातना सहन केली ती कोणासाठी? तर आपल्यासाठी. आजची आपली पिढी ही भारताची पिढी ज्यांच्यामुळे श्वास घेते, ज्यांच्यामुळे सुखाचा घास घेते, अशा शंभूराजांसाठी आपण बलिदान मास पाळत असतो. बलिदान मासाचा उद्या शेवटचा दिवस आहे. शंभूराजांवर जे नरक यातना झाल्या त्याच्यानंतर तुकडे केले, तर त्यांना नरक यातना हे तुळापूरला देण्यात आलं. तुळापूर नंतर त्यांचे तुकडे करण्यात आले आणि ते तुकडे फेकण्यात आले हे vadubudrukला. तर तुळापूर आणि vadubudruk हे अशी दोन आपण स्मृतीस्थळ म्हणतो, समाधीस्थळ आपण शंभूराजांचे म्हणतो. तर या दोन ठिकाणी कार्यक्रम असतो, अंत्यविधी असते. तर अंत्यविधीला वडूला सकाळी सहा वाजता ती अंत्यविधी असते. तर महाराजांची जी मुखपदयात्रा आहे, जी कधीच न निघालेली अंत्ययात्रा म्हणता येईल आपल्याला, कारण प्रत्येकाची अंत्ययात्रा निघते, जो वारतो त्याची अंत्ययात्रा निघते, तो सामान्य माणूस जरी असला तरी. पण आपले स्वराज्याचे दुसरे छत्रपती शिवाजी महाराजांचे पुत्र असे शंभूराजे यांचे एवढे हाल करून मारलं तर त्यांची नर मुखपदयात्रा अंत्ययात्रा कधी निघालीच नाही. मग ती अंत्ययात्रा निघाली नाही तर आपलं कर्तव्य बनतं की आपण आपल्या राज्याला स्मृती द्यावी, आपण आपल्या राज्यासाठी चिंतन करावं आणि आपल्या राज्यासाठी वडूला येऊन सहा वाजता तिकडे मुखपदयात्रा जॉईन करावी.
तर सर्वांनी तिथं मुखपदयात्रेला वडूला यायचंय आणि सकाळी सहा वाजता ती मुखपदयात्रा सुरू होणार आहे. मुखपदयात्रा म्हणजे काय की घोषणा न देता चप्पल काढून शांततेत भगवा ध्वज, ज्याला आपण छत्रपती शंभूरायांचंच रूप म्हणतो, भगव्या ध्वजामध्ये आपण आपले शंभूराजे बघतो, तर त्या भगव्या मागे आपण शांततेत मुखपदयात्रा काढत असतो. तर सकाळी वडू येथे ही मुखपदयात्रा निघत असते. तर शंभूरायांचा बलिदान मास हा चालला. तर बलिदान मासाचे काही नियम होते. बलिदान मासाचे नियम म्हणजे असं की एक जी चुकीची गोष्ट आहे, एक जी वाईट सवय आहे, ती वाईट सवय आपण सोडायची, तिचा त्याग करायचा आणि एक चांगली सवय ही अंगीकृत करायची. तर अंगीकृत केलेली सवय ही वर्षभर तीनशे पासष्ट दिवस, एक जानेवारीला सर्वजण आपण रिव्हॉल्युशन घेतो. रिव्हॉल्युशन आपण घेतो, आपण ठरवतो की वर्षभर मी जिम करेल, वर्षभर मी हे करेल, वर्षभर मी ते करेल. पण एक जानेवारीला का इंग्रजांनी दिलेलाच महिना का शंभूराजांच्या बलिदान मासानिमित्त पाळलेला, शंभूराजांच्या बलिदान मासानिमित्त अंगीकृत केलेला एक चांगला गुण का आपल्याला टिकवता येत नाही? तर हा अंगीकृत केलेला गुण की मी हे बलिदान मासादरम्यान जे काही एक महिना पाळत आहे ते मी वर्षभर पाळेल. आणि जी वाईट सवय मी सोडलेली आहे, मी व्यसन सोडले, मी काहीतरी तंबाखू खाणं, गुटखा खाणं सोडलेलं आहे, मी दारू वगैरे सोडलेली आहे, मी जे काही चुकीची सवय सोडलेली आहे ती मी वर्षभर सोडेल. शंभूराजांच्या बलिदानाचं स्मरण करून आणि शंभूरायांनी मला हा मार्ग दाखवलाय, त्या मार्गावर मला चालायचंय, ही कृतज्ञता व्यक्त करायची आहे शंभूरायांच्या प्रती, राजाराम महाराजांच्या प्रती, छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रती. तर ती कृतज्ञता व्यक्त करायची आपल्याला बलिदान मास म्हणून. आता उद्या तर शेवटचा दिवस आहे, मुखपदयात्रेला सर्वांनी यायचं आहे, पण आठवण ठेवायचं आहे की दरवेळ दरवर्षी बलिदान मास हा चाळीस दिवसाचा सर्वजण पाळत असतात. आणि ज्या समाजामध्ये आपण राहतो आपल्याच कुठेतरी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीपाशी, पुतळ्यापाशी, स्मृतीस्थळापाशी हा बलिदान मास सुरू आहे. समाजामध्ये आपण सर्व वावरतो, या समाजामध्येच हे कार्यक्रम सुरू आहे. आपल्याला फक्त समाजामध्ये जाऊन त्या लोकांपर्यंत जाऊन आपल्याला फक्त तिथं उभं राहायचं. आज आपण आलो, आज तुम्ही नरवीर तानाजी मालुसरे यांची समाधी बघायला आले, ट्रेकिंग करून आले असाल, कशाने आले असाल, पण तुम्हाला समजलं की समाजात हे कार्य सुद्धा होतं. तर आपण फक्त तिथपर्यंत जाण्याचं कार्य करायचं आहे. धर्मकार्य, समाजकार्य हे सर्व होतंय समाजात. फक्त आपण लक्षात ठेवायचं की बलिदान मासानिमित्त शंभूरायांना आपण आठवण करायचंय, तर फक्त हा बलिदान मास नाही तर पूर्ण तीनशे पासष्ट दिवस आपण शंभूरायांना आठवण करायचं. त्याच्यामुळे आपण त्यांच्या बलिदान मासानिमित्त जे श्लोक घेतो त्याच्यापैकी एक श्लोक आपण घेतोय, तर पाठीमागून सर्वांनी म्हणायचं. कशासाठी आणि मरावे कसे मी,
कशासाठी आणि मरावे कसे मी,
कशासाठी आणि जगावे कसे मी,
कशासाठी आणि जगावे कसे मी,
विचारू स्वतःला असा प्रश्न नेहमी,
विचारू स्वतःला असा प्रश्न नेहमी.
लढू पांग फेडावया धर्मभूचे,
लढू पांग फेडावया धर्मभूचे,
आम्ही मार्ग चालू सईच्या सुताचे.
आम्ही मार्ग चालू सईच्या सुताचे.
पुण्यश्लोक
छत्रपती शिवाजी की जय. धर्मवीर छत्रपती sambhajimaharaj की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. गो माता की जय.
नरवीर तानाजी मालुसरे.
जय असो.
जय श्री जय.